अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच आरक्षण सोडत जाहीर झाली असून यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा उत्साह आणि हालचाल निर्माण झाली आहे. अनेक दिवसांपासून अपेक्षित असलेली ही आरक्षण सोडत जाहीर होताच विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. या आरक्षण सोडतीनुसार प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगरसाठी आरक्षणाची रचना निश्चित करण्यात आली असून त्यामध्ये अ ओबीसी महिला, ब ओबीसी पुरुष, क सर्वसाधारण महिला आणि ड सर्वसाधारण असे वर्ग निश्चित झाले आहेत. या घोषणेनंतर मुकुंदनगर परिसरातील राजकीय चित्र अधिकच रंगतदार झाले आहे. स्थानिक पातळीवर अनेक इच्छुकांनी मागील काही महिन्यांपासून आपली तयारी सुरू ठेवली होती. आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता सर्वच संभाव्य उमेदवार पुन्हा एकदा प्रचार योजनांच्या गतीत उतरलेले दिसत आहेत. मुकुंदनगरमध्ये राजकीयदृष्ट्या सक्रिय असलेले अनेक तरुण आणि वरिष्ठ कार्यकर्ते पुढील रणनीती आखत आहेत. काहींनी आपापल्या मतदारसंघात जनसंपर्क मोहिमा सुरू केल्या आहेत, तर काही संभाव्य उमेदवार आपला गटबळ मजबूत करण्याच्या प्रयत्नात आहेत. स्थानिक नागरिकांमध्येही या आरक्षण सोडतीबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली आहे. यावेळची निवडणूक अधिक चुरशीची आणि स्पर्धात्मक होणार असल्याचे वातावरण तयार झाले आहे. मुकुंदनगरमधील आगामी निवडणुकीत कोणत्या पक्षाचा आणि उमेदवाराचा विजयश्रीचा झेंडा फडकणार हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे.